नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय लहूजी, जय जय अण्णाभाऊ, जय अहिल्याबाई, जय महाराष्ट्र, जय भारत. आजपर्यंत आपल्या माझ्या या Prabuddha Sathe official YouTube चॅनेलचं आपल्या जोरदार पद्धतीनं आपण सहर्ष स्वागत केलेलं आहे, करीत आहे, करणार आहात. मी सर्वांचं आपल्या ज्या प्रतिक्रिया येतात, ज्या कमेंट येतात त्यांना प्रत्येक मी वाचत असतो. जरी मी रिप्लाय देत नसतो तर या माध्यमातून सर्वांचं एकत्रित मी मनपूर्वक ऋणी आहे, आभार व्यक्त करतो. कारण Prabuddha Sathe official YouTube channel ही लोकचळवळी जागृत, लोकांना जागृत करणारी लोकचळवळी आहे. लोकचळवळीमध्ये तुमचा सहभाग, तुम्ही कमेंट करताय, तुम्ही शेअर करताय, तुम्ही सबस्क्राईब करताय. ज्याने आतापर्यंत सबस्क्राईब माझ्या ह्या चॅनेलला केलं नसेल, या लोकचळवळीला केलं नसेल, त्यांनी सबस्क्राईब करावं अशा प्रकारची विनंती करतो. आज मी विषय घेतलेला, अत्यंत महत्त्वाचा विषय घेतलेला आहे, जात. जात, आपल्यामध्ये असणारी जात आणि जाती व्यवस्था, आणि जात आणि जाती व्यवस्था नष्ट झाल्याशिवाय माणूस, कुटुंब, समाज आणि राष्ट्र निर्माण होणार नाही. म्हणून आज मी विषय निवडलेला आहे जात. जात आणि जाती व्यवस्था, त्याच्यावर आधारित धर्मव्यवस्था निर्माण करण्याचं काम विदेशातून आलेले आर्य ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद्यांनी निर्माण केलं. खरं तर जात ही काय अभिमान बाळगणारी गोष्ट आहे? जातीमध्ये असं काय दडलं की त्याचा आपल्याला गर्व वाटावा, त्याचा अभिमान बाळगावा? अरे जातीचा अभिमान बाळगणं हा मूर्खपणा आहे. जात काय अभिमान बाळगणारी गोष्ट आहे? अरे जात ही मनाची अवस्था आहे, जात ही काल्पनिक गोष्ट आहे, त्याच्यामध्ये आम्ही स्वतःचं अस्तित्व शोधतो आहे. जात ही काल्पनिक गोष्ट आहे, त्याच्यामध्ये आम्ही स्वतःचं अस्तित्व शोधतो आहे. जात काय गर्व बाळगणारी गोष्ट आहे? जात काय अभिमान बाळगणारी गोष्ट आहे? काय मिळालं व जातीन की ज्याचा आपल्याला अभिमान वाटावा? कारण जात हा माणूस, समाज आणि राष्ट्राचा अपमान आहे. जात ही अभिमान बाळगणारी गोष्ट नाही, तर जात हा माणूस, समाज आणि देशाचा अपमान आहे. आणि जातीत राहणं म्हणजे स्वतःवरती अत्याचार करण्यासारखं आहे. काय? जातीत राहणं म्हणजे स्वतःवरती अत्याचार करण्यासारखं आहे. काय जातीत जात ही काय माणसाची ओळख आहे? आपण जन्माला आलो तेव्हा जात बरोबर घेऊन आलो. जन्मल्यानंतर जात आपल्याला टिकली. आपण माणूस आहो ना, माणूस ही आपल्याची आपल्याला ओळख आहे. काय दिलं व जातीनं आपल्याला? अहो अस्पृश्यता दिली, शूद्र अतिशूद्रपणाचा अपमान दिला. जातीमुळं आम्ही भारतीय एक भारतीय विभागले गेलो. बहुजन समाज हा जाती जातीमध्ये व्यवस्था विस्कटला विभागला गेल्यामुळं आम्ही अल्पसंख्याक ठरलो. जातीमुळं आमचं प्रचंड वाटोळं झालं तरी आम्ही जातीतून बाहेर पडायला तयार नाही. सारं जग चंद्रावर गेलं पण आम्ही जातीच्या बिळातून आजही बाहेर पडलो नाही. म्हणून भारत हा महासत्ता बनू शकत नाही. जोपर्यंत जातीतून माणूस भरवत नाही, जात बाहेर निघत नाही, जात विरहित समाजाची निर्मिती होत नाही आणि त्याच्यावर आधारित राष्ट्र निर्माण होत नाही, तोपर्यंत भारत हा महासत्ता मिळत नाही. जातीमुळं समाज निर्मिती होऊ शकत नाही. जातीमुळं कोणतंही राष्ट्र निर्माण होऊ शकत नाही. धर्मामुळं कोणताही राष्ट्र उभा होऊ शकत नाही. कोणतंही राष्ट्र जात आणि धर्माच्या आधारावर समाज आणि देश आणि राष्ट्र निर्माण होऊ शकत नाही. जातीमुळं आम्हाला अस्पृश्यतेचे अनुभव. जातीमुळं माणूस असूनही माणूस पण आम्हाला नाकारलं गेलं. जातीमुळं आम्ही अस्पृश्य ठरलो, जातीमुळं आम्ही स्पृश्य ठरलो. आम्ही एकमेकाचे बांधवसुद्धा एकमेकाचे वैरी झालो. आजही त्याचे परिणाम आम्हाला भोगावे लागते. जात ही काल्पनिक गोष्ट आहे. जातीमुळं आम्ही अनेक पिढ्या आमच्या बरोबर झाल्या तरी आम्हाला ब्राह्मण व्यवस्थेनं काय शिकवलं? जातीसाठी माती खावी. अरे जातीमुळं आमच्या हजारो पिढ्या बर्बाद झाल्या तरी जातीसाठी माती खावी. ब्राह्मणी संस्कार आमच्या डोक्यातून, आमच्या टाळक्यातून आजही निघाला नाही. जोपर्यंत माणूस हा जातीमध्ये बंदिस्त आहे तोपर्यंत माणूस हा स्वतंत्र झाला असं म्हणताच येत नाही. अरे जात ही गुलामगिरीची बेडी आहे. जात ही गुलामगिरीचा चिखल आहे. त्या चिखलातून बाहेर पडावं लागेल आणि त्या चिखलातून बाहेर, त्या गुलामगिरीच्या बेडीतून बाहेर पडावं लागेल. आणि जात अस्मिता हा आत्मघात आहे. जात आणि जात अस्मिता ही आत्मघात आहे. आणि जाती अंताची चळवळ उभा करून माणूस, समाज आणि राष्ट्र निर्माण करणं ही स्वाभिमानाची, ही मानवी प्रतिष्ठा आणि सन्मानाची चळवळ आहे. आणि ती उभा करायचं असेल तर बुद्धांना शरण गेल्याशिवाय पर्याय नाही. बुद्ध आणि धम्माचा स्वीकार केल्याशिवाय जाती व्यवस्था नष्ट होणार नाही. अरे जाती व्यवस्था नष्ट, जाती व्यवस्थेतून जातीतून बाहेर पडणं म्हणजे बुद्ध होणं. जाती व्यवस्था नष्ट करणं म्हणजे धम्मक्रांती करणं.
स्वतःला धम्माच्या विचारानं स्वतःमध्ये बदल करून समाजामध्ये बदल करायचा असेल तर जात आणि जाती व्यवस्था हे नष्ट करावं लागतील. तोपर्यंत जात, आणखी एक जात ही माणसाच्या, समाजाच्या आणि देशाच्या प्रगतीतील सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे जात आहे. जात ही माणसाच्या प्रगतीची सगळ्यात मोठी अडथळा आहे. जात हा समाजाच्या सगळ्यात मोठ्या प्रगतीचा, विकासाचा, परिवर्तनाचा अडथळा आहे. जात हा देशाच्या परिवर्तनाचा आणि विकासाच्या मार्गातील सगळ्यात मोठा अडथळा आहे. आणि म्हणून जातीत राहणं म्हणजे स्वतःवरती अत्याचार करणं. म्हणून जातीची मानसिकता नष्ट करावं लागेल. जातीच्या मानसिक करून मानवी समाज निर्माण करायचा असेल तर पुन्हा एकदा भारत आणि इथला माणूस हा बौद्ध होणं गरजेचं आहे. पुन्हा समाज हा प्रबुद्ध समाज होणं गरजेचं आहे. पुन्हा हा देश प्रबुद्ध भारत होणं गरजेचं आहे. आपल्याला काय वाटतं की जातीतून जात काल्पनिक गोष्ट तयार सोडायला तयार नाही हो समाज. काल्पनिक इतकी मानसिक गुलामी, तुम्ही मानसिक जात ही मानसिक गुलामी आहे बहुजन समाजात, त्यातून तो बाहेर पडायला तयार नाही. आणि म्हणून आता किती आपलं झालं की जातीचा आमदार झाला का आपल्याला वाटतं आपलं लय चांगलं झालं, जातीचा आमदार झाला, जातीचा मंत्री झाला, जातीचा खासदार झाला, जातीचा मुख्यमंत्री झाला. असं काही नाही. असं जातीचा आमदार, खासदार, मंत्री झाला असं टिऱ्या वाजवून काहीही उपयोगाचं नाही. कारण कितीही जातीचा आमदार झाला तर तो आपल्या जातीचा फायदा होईल, जातीचा कल्याण होईल हा एक भ्रम आहे. जातीचा आमदार, खासदार, मुख्यमंत्री झाला तर तो ज्या पक्षातून झाला त्या मालकाचं तो ऐकेल, समाजाचं ऐकणार नाही. तो समाजाच्या मालकाचं ऐकूनच काम करेल. त्याच्यामुळं आपण जात हा माणसाच्या आयुष्याला, मानवी जीवनावरचा कलंक आहे. आपण काय केलंय? महापुरुषाने, या परिवर्तनवादी महापुरुषांनी कोणत्याही जाती अंताचा विचार दिला हो? भगवान बुद्ध, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज, वैश्विक प्रणते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे, राजमाता अहिल्याबाई होळकर इत्यादींनी हा जातीअंताचा विचार दिला. पण आम्ही महापुरुषांना जात म्हणून स्वीकारलं, त्यांचा विचार म्हणून नाही स्वीकारला नाही. कारण जातीचा माणूस हा महापुरुषांचा वारसदारच असू शकत नाही. जातीचा माणूस हा बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा कधीच असू शकत नाही.
जातीचा माणूस हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी कधीच असू शकत नाही. जातीचा माणूस हा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा वारसदार कधीच असू शकत नाही. म्हणजेच जात पाळणारा, जातीचा माणूस, जातीत राहणारा कोणताही माणूस, जातीत राहणारा माणूस हा परिवर्तनवादी महापुरुषांचा वारसदार कधीच असू शकत नाही. महापुरुषांच्या जातीचे वतनदार होऊन प्रस्थापिताची बलोदगिरी करणाऱ्यांनी गुलामाची पैदास गुलाम होण्यापेक्षा महापुरुषांचा विचाराचा वारसा घेऊन प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात परिवर्तनाची चळवळ उभा करणं म्हणजे महापुरुषांच्या विचाराचा वारसा चालवणं आहे. आणि म्हणून आता जात ही माणसाची ओळख पुसली पाहिजे. यासाठी मी शेवट जातीतून बाहेर पडल्याशिवाय आणि आंतरजाती विवाहाला समाजाची मान्यता मिळाल्याशिवाय, ज्या जात ही हिंदू धर्माची आधारशीलता आहे, जाती व्यवस्थेवर हिंदू धर्म टिकून आहे, ही व्यवस्थाच ही धर्म नाकारल्याशिवाय आणि पुन्हा बुद्धांच्या दिशेनं गेल्याशिवाय जातीच्या गुलामगिरीतून माणूस बाहेर पडणार नाही. आणि म्हणून शेवटी जाता जाता माझ्या ह्या संघर्ष काव्य संग्रहातील जातीवरती आधारित मी एक कविता रचलेली आहे आणि ती कविता आपल्यासमोर वाचून सादर करून ह्या माझ्या भूमिकेचा आज शेवट करतो आहे. आणि कवितेचं नाव आहे संघर्ष नावाचा काव्यसंग्रह, जात. जात जात बहुजनाचा घात आहे, तरी आम्ही जाती जातीमध्येच राहत आहे. जात बहुजनाचा घात आहे, तरी आम्ही जाती जातीमध्येच राहत आहे. जात आमच्या फायद्याची नाही, जात आमच्या फायद्याची नाही, ती मनूच्या कायद्याची आहे. कायदा आमची गुलामी आहे, जात त्याचे प्रतीक आहे. जात बहुजनाचा घात आहे, तरी आम्ही जाती जातीमध्येच राहत आहे. जात आमची मानसिक गुलामी आहे, जात आमची मानसिक गुलामी आहे. विस्कटलेल्या बहुजनास संघटित होण्याची ती एक अडचण आहे. जात बहुजनाचा घात आहे, तरी आम्ही जाती जातीमध्येच राहत आहे. जात आमची शान नाही, मनोवाद्यांनी केलेली ती एक घाण आहे. जात आमची शान नाही, मनोवाद्यांनी केलेली ती एक घाण आहे. आजही बहुजन समाज त्या घाणीतच जगत आहे, म्हणून जात बहुजनाचा घात आहे, तरी आम्ही जाती जातीमध्येच राहत आहे. जातीसाठी माती खावी हा ब्राह्मणी संस्कार आमच्यात रुजला आहे. पिढ्याने पिढ्या आमच्या बरबाद झाल्या तरी आम्ही जाती जातीमध्येच कुजत आहे. जात बहुजनाचा घात आहे. जातीचा अभिमान, जातीचा अभिमान, जातीचे संघटन, जातीचे मेळावे, जातीच्या मागण्या, जातीचे पुढारी, जातीचे मंत्री, सारं काही जातीचे, पण त्यात काही नाही जातीच्या फायद्याचे, त्यात काही नाही जातीच्या फायद्याचे. कारण जात बहुजनाचा घात आहे, तरी आम्ही जाती जातीमध्येच राहत आहे. जातीमुळे आमची माती झाली तरी इथल्या मातीलाही जातीचा वास आहे. जातीमुळे आमची माती झाली तरी इथल्या जातीलाही, तरी इथल्या मातीलाही जातीचा वास आहे. मनुवादी संस्कृतीचा तो एक फास आहे. जात बहुजनाचा घात आहे, तरी आम्ही जाती जातीमध्येच राहत आहे. तेव्हा बहुजनांनो आता तरी विचार करा, जाती जातीतून बाहेर पडा, फुले आंबेडकर विचाराशी नातं जोडा, बहुजन सारा संघटित करा, तरच नष्ट होईल मनुवाद्यांनी घातलेला हा जातीचा खोडा, हा जातीचा खोडा. या जातीच्या मानसिकतेतून बाहेर पडून आपण माणूस बनूया आणि माणूस बनण्यासाठीच बुद्धाकडे येऊया. कारण माणूस बनणं, माणसाचं माणूस बनणं हे माणसाचं खरं उद्दिष्ट आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्याकरताच आपण बुद्धांच्या दिशेनं जाऊया.